आज वसंत पंचमीच्या मुहूर्तावरती विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आपण आता बघू शकतो की आज तो विठ्ठल सभागृह, याच सभागृहामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा शाही विवाह दुपारी दहा ते बारा या वेळेमध्ये होणार आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर संपूर्ण मंदिर हे आकर्षक अशा फुलांनी सजवण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या विठ्ठल सभागृहामध्ये मयूर विधी मंडप असा अशा पद्धतीचा या मयुराच्या आकाराचा तयार करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतं. यासाठी जवळपास पाच टन फुलांचा वापर करण्यात आलेला आहे. विठ्ठलाचा गाभारा असेल, रुक्मिणीचा गाभारा असेल, त्याचबरोबर संपूर्ण विठ्ठल मंदिराचा परिसर असेल, संपूर्ण असा वेगवेगळ्या जवळपास पंचवीस ते तीस प्रकारच्या फुलांनी करता सजवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत दुपारी आज बारा वाजता हा विठ्ठल रुक्मिणी शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आपण जर बघितलं राज्यभरातून लाखोच्या संख्येनं भाविक हे तर विठ्ठल मंदिरामध्ये दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतात. पहाटेपासूनच भाविकांनी खरं तर या विवाह सोहळ्यासाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर ह्या अतिशय कंजेस्टेड अशी जागा असल्यामुळे सकाळपासूनच भाविकांनी जागा पकडण्याकरता मोठी गर्दी केलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे जे हा जी सजावट जी केलेली आहे ते पुणे येथील जे विठ्ठल भक्त आहेत भारत भुजबळ यांनी केलेले ते स्वतः आपल्याबरोबर काय सांगताल, कशा पद्धतीची ही सजावट आहे आजची?
यावर्षी आपण देवाच्या विवाह सोहळ्यासाठी मयूर विधी मंडप ही थीम साकारली आहे आणि या सजावटीसाठी साडेचार ते पाच टन फुलांचा वापर केलेला आहे.
कोणकोणत्या प्रकारचे फुले आहेत?
यामध्ये ऑर्किड आहे, गुलाब आहे, शेवंती आहे आणि कनेर आणि गजऱ्याची फुलं, मोगऱ्याची फुलं ही देवाला जास्त करून आवडतात म्हणून आपण या फुलांचा जास्त वापर.
हा वापर केलेला आहे. आपण बघितलं असेल की पाच टन फुलांचा वापर करून खरं तरी सजावट आता करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत पहिल्यांदाच असा हा खरं तर मयूर विधी मंडप हा खरं तर बनवलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुपारी बारा वाजता बरोबर विठ्ठलाचा हा शाही विवाह सोहळा आता संपन्न होणार आहे. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामॅन जगदीश रवी लवेकर, टीव्ही नाईन मराठी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.